लागली लागली लागली, चला पातले ठेवा.
हे आहे माझं गाव देवभाने, रामेश्वरचं सासर.
शेतात. आणि तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण चाललोय देवभाण्याला. तर खूप छान अशी आपली छोटी सोलो ट्रिप आहे. सोलो नाही म्हणता येणार, ग्रुप ट्रिप आहे, ट्रिप नाही ट्रिप आहे. तर अशा या ट्रिपमध्ये आपण काहीतरी वेगळं करणार आहोत. हे व्यक्ती मारीचे दुसरे वर्जन आहेत. त्यांनी अरे बाप, दादासाहेब आले आहेत. दादासाहेब, काय आणलं तुम्ही?
ना असं थोडी काय.
हा नाही,
सगळे ऍड करून द्या मध्ये.
एसी कमी का रे?
मी खिडकी ओपन केलेली मी.
खिडकी उघडली. हा उघडली का? आणि आम्ही आता देवभाण्याला पोचलोय शेतात.
हे आहे माझं गाव देवभाने, रामेश्वरचं सासर. किती सुंदर आहे बघ आमचं गाव.
आता आपण जाणार आहोत.
तू बोल, किती सुंदर आहे माझं गाव.
खूप छान आहे, खूप सुंदर आहे, खूप अति उत्कृष्ट गाव आहे.
तर तू मला आणत नाही इकडं, माझी ही कंप्लेन. काय म्हणणं आहे तुझं सांग.
का बरं आणत इतक्या वेळेस ते येत असतात.
पण नाही, आपण माझं घर पण दाखवायचं राहिले ब्लॉग मध्ये. छान इतकं सुंदर गाव आहे आमचं इतकं, आणि घर माझं जे आहे ते इतक्या सुंदर ठिकाणी आहे.
दाखव ना.
ते पण छान आहे ना रे. अरे सेफ पण आहे ना, सेफ पण आहे.
माशा नाही, काही नाही, काही नाही.
कुठं शेत तिकडे जाऊ रे तलावात.
नको रे, नको ना, हे सेफ आहे रामेश्वर.
हे पण आहे, इथपर्यंत जागाच नाही ना जायला.
खरे भाऊ.
आता पहिली लोकेशन पण आम्ही कॅन्सल केली, दुसरी पण, आणि आता मी तिसरीच ठिकाणी, तिकडं एक डोंगर आहे तिकडं जातोय.
अरे कोरडी घेणार रे, ओली नाव घेऊ ना.
आता आम्ही जाणार आहोत तिकडं, पण इकडं पण रस्ता बंद आहे, तर त्यामुळे ते पण कॅन्सल करून आता आम्ही परत बघतोय की कुठं छान, इकडे छान पाणी आहे. पण तू हे काय घेतोय पण ते?
फक्त
तुझा ड्रेस आणि हे सगळे प्लांट्स एकदम असे मॅच होत आहे.
सगळ्यात पहिले तुम्हाला पोपट बोलली.
एक मिनिट, एक मिनिट. शिवानी, शिवानी नाही, तिथे गाडी तिथेच मांडायची.
हा, राग बिग आली, कोणती गाडी आली?
आणि हा, अरे पण पेट्रोल गाडी ना रे इथं, कुठं इथं जवळ.
अरे
शिवानी थोडं सुद्धा स्माइल करत आहे.
का बरं इथं तिथं बी
हा ना, मग तिथंच ना मग.
इथं फ्रेश वाटते माहिती का?
हे प्लेन आहे ना.
बाल सर का, बाल सर का रामेश्वर, बाल सर.
फक्त काटे हो.
ए बाई,
नको ना रे.
सावली हवी होती, सावली. काय
तू घे वर त्यांच्या वटी.
तो दोस्तों, यहाँ हम चूल्हा मांड रहे हैं.
झाडाच्या तिथं करायचं का? ए, ही म्हणते
का
चैताली,
सावली पाहिजे तर झाडाच्या तिथं करायचं का?
रामेश्वर, रामेश्वर
मॅन वर्सेस वाईल्ड मध्ये
ये नाही वीट आणले अ, गाडीत वीट आहे का?
अरे परिवारची गोष्ट नाही का, इन्व्हिटेशन कशाला जायचं तिथं?
चैतन्य अशी काय बसली का? हा तो वरचा तुकडा फाडला दादा.
हे लवकर काय फाडायचं पोरी न. तुम्ही असं मागून बसा इकडं. हा वय आड ना, उभं राहा मागून. नाही नाही, मागे बघत. हा, व्हेरी गुड.
आडोसा.
आता आडोसा घेतला होता आम्ही.
और यहाँ पे हम चूल्हा जलाने की कोशिश कर रहे हैं और चूल्हा जल नहीं पा रहा है.
जल रहा है, जल रहा है, जल रहा है.
चूल्हा जलेगा तब खाना पकेगा.
ये तो आज का खाना नहीं पकेगा, ऐसे ही सो जाएंगे हम.
चैताली, चैताली को हिंदी नहीं आती.
माझी हिंदी खूप चांगली आहे.
स्वतःला येते मग दुसऱ्यांना कधी नाव नाही ठेवायचं. आलं का लक्षात?
अरे शांत बस ग बाई,
बस ना, मॅन वर्सेस वाईल्ड चटई घेऊन फिरला असता.
आणि वाज घेत फिरला असता.
लागली लागली लागली, चला पातली ठेवा.
पाडले नाही लागली ते, हे पेटू राहिलं.
किती घाणेरडा रे येते तू.
मित्रांनो, इकडच्या मागच्या काठ्या पूर्ण.
हे फोडून अशी
ए यार थांबणार आहे, मसाला टाका ना मग पाणी उकळू द्या आणि मग मसाला टाकायचा आहे.
नाही नाही, थांबा, पाणी उकळू द्या ना. नाही नाही, थांब, पाणी तर उकळू दे ना.
नाही हात खराब
खाली ठेवू नका.
का गं? दा ते फोडलेलं आहे बरं, मसाला सांडेल.
भाऊ, एवढा विचार करायचा नाही हो. जंगलात गेला कुठे कुठे
उभा जरा उभा, फोडलेल्या पुढे काय राहिलं भाऊ?
अरे काड्या आणा, काड्या आणा.
अरे मातीच्या काटा
ते पण जास्त कॅमेऱ्याला स्क्रॅच नाही पडत.
हे त्यांचे शब्द मी गोळा करतो ब्लॉगसाठी. चैताली तू किती गाड्या गोळा करते?
कारण की मला माहिती आहे मॅगी व्हायला खूप वेळ लागणार.
अरे
खूप गरम झाली. शूट करतोय म्हणजे रे. आणि रामेश्वर टाकतोय आता. अरे नाही रे नाही.
मी एक शेवटी टाकेल मी.
नाही, वरतून टाकून राहू दे.
वरतून एक टाकायची.
हा, मी ते सांगत होतो मग.
हा
अरे म्हणजे तसं नाही. अबे तू सगळं टाकतोय असं.
असलेली व्यक्ती तू माफ नाही करणार तुला भगवान.
ए नाही रे, अबे थांब ना, पाणी टाकायचं.
अरे तोडणार आहे, तोडणार ते. पाणी
दादा हलवा चांगला,
चल का तू
अजून टाक.
दादा हलवा.
नाही नाही, पाणी अजून मार्ग
लवकर हलवा,
फुटण्यापासूनच सुरुवात आहे.
व्यवस्थित फोडा.
घ्या.
आगाशी पुढे सर टाका, हे करून टाक, बुगा कर. आता या ठिकाणी गणेश जाधव स्वतः
गणेश राजे भोसले.
दादाकडे
वाव बन्या किती भारी.
हो, बोटा लागेल.
हळू मोकळा.
एवढं मध्ये नको जाऊ का आता नाही टाकू म्हटलं आपण.
परत स्टार्ट कर.
हाताने टाकत जाईल ना.
आता तर पाऊस पडेल.
आज आपलं पूर्ण जीवन गेले.
शिवानी कशी मस्त.
मॅगी खूप छान होती आणि
चुलीवरचा एकदम टेस्ट आला ना सगळं छान.
चुलीचा टेस्ट आपल्या मॅगी खातोय आणि मी म्हणतोय आपली व्यक्ती तू माफ नाही करणार तुला भगवान.
अरे म्हणजे तसं अबे तू सगळं टाकतो. ए नाही रे, आलो थांब ना, पाणी टाकायचं.
अरे तोडले.
हो पण नाही जाणे कुठे जाणे. तर <laughs> आम्ही वडेलला फिरायला आलो होतो आणि
म्हणजे उद्या गणपती विसर्जन आहे, तर एक्झॅक्टली कुठं जायचं ते आम्ही बघत होतो
हां स्पॉट सिलेक्शनसाठी आलो होतो.
आणि आम्हाला इकडं काहीतरी स्पॉट झाला, आम्ही तुम्हाला दाखवू.
चला, हे कुठे गेला तू?
तिकडे जा.